नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता बाजार समिती शिरूर या ठिकाणी अवघ पंधराशे सत्तेचाळीस क्विंटल कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल सर्वसंद्राय दोन हजार रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर एकतीसशे रुपये क्विंटल बाजार समिती बारामती अवघक तीनशे दहा क्विंटल लाल कमीत कमी एक हजार सर्वसंद्राय पंचवीसशे जास्तीत जास्त तेहतीसशे रुपये क्विंटल मनसरवणी अवघक तीनशे एकूण साठ क्विंटल कमीत कमी एकवीसशे दहा सरसंद्रा सव्वीसशे जास्तीत ज्या दर तीन हजार रुपये क्विंटल जुन्नर नारेंगाव अवक अठ्ठावन्न क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्र अठराशे जास्तीत ज्या दर पंचवीसशे रुपये क्विंटल पुणे खडकी अवक आठ क्विंटल कमीत कमी सोळाशे सरसंद्रा सव्वीसशे जास्तीत ज्या दर छत्तीसशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक दहा क्विंटल कमीत कमी सातशे सरसंद्रा सतराशे जास्तीत ज्या जर सत्तावीसशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक साठ क्विंटल कमीत कमी दोन हजार सरसंद्राय तीन हजार जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक चौदा हजार दोनशे सव्वीस क्विंटल कमीत कमी कमें दर पंधराशे रुपये क्विंटल सरसंद्राय बावीसशे पन्नास रुपये क्विंटल जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी पुणे